आज आपण राज्यामध्ये कृषीचा दर्जा आणण्याच्या मागचे माझा विचारच हाच होता. बारकाईने बघायचो. विरोधी पक्षाचा आमदार, कधी कधी मला बरं वाटतं की 10 वर्ष विरोधी पक्षाचा आमदार होतो, कारण का तुमच्यासाठी लढत असताना, संघर्ष करत असताना, त्या विधिमंडळामध्ये आवाज तोडून बोंबलत असताना तुमच्या खऱ्या अर्थाने व्यथा समजण्याची संधी मला मिळाली. डायरेक्ट सत्तेतला आमदार झालो असतो तर कदाचित त्याची व्यथा पण जास्त, त्याची तीव्रता समजली नसती. आज विरोधी पक्षामध्ये असल्या 10 वर्ष काम करत असताना मला कळलं की मासेमारीची परिस्थिती नेमकी कशी असते. पारंपरिक मासेमारी करत असताना कुठल्या परिस्थितीत कुठल्या विविध पद्धतीने अन्याय होतो, या सगळ्या बाबतीची व्यवस्थित पद्धतीची जाण आहे. माझ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढे मच्छीमार मंत्री माझ्या अगोदर झाले त्यांना जाऊन विचारा, असं एकही अधिवेशन नाही जेव्हा तेव्हाच्या मच्छीमार मंत्र्याला मी हैराण करून सोडलं नाही. लोक बोलायचे ह्याला गप्प बसवा, मला यायचंच नाही सभागृहामध्ये, आता हा राणे उठेल आणि मला हैराण करेल.
Hello Sindhudurgला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.